कलमं आणि त्यातला असणारी शिक्षेची आणि इतर सगळी तरतुदी वेगळी असणार आहे. त्यामुळे नक्कीच पोलीस मंडळींना सुद्धा त्याचा थोडासा अभ्यास करावा लागणार आहे, थोडासा त्रास होणार आहे दाखल करताना. त्यानंतर आम्हाला सुद्धा कामकाज चालवताना त्यामधली बदललेली कलमं आणि बदललेली जी परिस्थिती आहे त्यातली त्याच्यानुसार आम्हालाही अभ्यास करून थोडंसं नव्याने काम करावं लागणार आहे. पण थोडक्यात सांगायचं झालं तर यांच्यामध्ये रिफॉर्मेटिव्ह प्रोव्हिजन्स जास्ती आहेत आणि शिक्षेची जी तरतूद जी पूर्वीच्या काळी जी कमी होती, जी वाढ करणं गरजेची होती, त्यामध्ये ती वाढ केलेली आहे. आणि त्यामुळे आज रोजी हे नवीन कायदे आजपासून आपल्या संपूर्ण भारतामध्ये केंद्रशासित प्रदेश वगळता ते लागू होतील आणि लागू झाले असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे आज ह्या सगळ्या कायद्यांचा अभ्यास आमचा आज तितकासा पुरेसा झालेला नाही, कारण आजच लागू होत आहेत कायदे. त्यामुळे आज इतपत माहिती तुम्हाला देणं शक्य आहे तेवढी माहिती दिलेली आहे. आणि आज ह्या कार्यक्रमाला साहेबांनी आम्हाला वकील मंडळाला बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम घ्यायचा मनात विचार करत होतो, पण वकील संघटनेकडून तो कार्यक्रम घेण्याआधीच साहेबांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. उपस्थित सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
पोलीस ठाणे यांच्यामार्फत नवीन जे या देशामधले फौजदारी कायदे आलेले आहेत त्या संदर्भात तुम्हाला माहिती देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक या मंडणगड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि खरोखर मंडणगड तालुक्यामध्ये सर्वसमावेशक असा एक अधिकारी म्हणून काम करणारे आमचे मित्र सन्माननीय गवारे साहेब, त्याचबरोबर माझे सहकारी ॲडव्होकेट करमरकर, ॲडव्होकेट घागरूम, पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी सर्व पदाधिकारी माझे पत्रकार मित्र सचिन माळी, विजय जोशी आणि सर्व, विशेषतः कौतुक यासाठी साहेब करतो की महिला वर्ग पोलीस पाटील पदावर जास्त आहे. मला बघून खरंच समाधान वाटलं, म्हणजे जास्त प्रमाणात महिला आहे तिथं, बरं वाटलं. आपण सगळे आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि मी तुम्हाला माहिती देतो. खरं तर हे कायदे आता नवीन आलेले आहेत, त्यामुळे या कायद्याची काय फारशी कुणाला माहिती नाही. म्हणजे ब्रिटिशांनी लॉर्ड मॅकॅलो मॅकॉ मॅकॉले मॅकॉले यांनी अठराशे साठ मध्ये जे काही कायदे तयार केलेले होते तर ते अठराशे बहात्तर पासून लागू झालेले आहेत, अठराशे साठ, अठराशे बहात्तर. ते बघा कायदे जे आहेत ते Indian Penal Code, Indian Evidence Act आणि फौजदारी कायदे म्हणजे फौजदारी संहिता, म्हणजे त्याला सी आर पी सी आपण म्हणतो, क्रिमिनल प्रोसिजर कोड. आता गुन्हा दाखल झाला की त्या प्रोसिजर कोडनुसार तो गुन्हा कोर्टात चालतो. हे कायदे ब्रिटिशांनी तयार केले. मी तर असं म्हणेन साहेब, कायद्याचा अभ्यासक म्हणून, की ब्रिटिशांनी शिस्त आणली. म्हणजे साधा आपण जर तुझं बॅकग्राऊंड सांगतो तुम्हाला उदाहरण म्हणून, रस्त्यावरून एखादं जनावर किंवा एखादं कुत्रं चाललंय आणि आपल्याला सहज मजा वाटते म्हणून आपण त्याला जर लात मारली तर त्याला सुद्धा अकरा एल नावाचा गुन्हा दाखल होतो आणि सहा महिने शिक्षा आहे. म्हणजे या देशातल्या मुंगीला आणि जनावरांना सुद्धा त्यांचं जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि त्या पलीकडे जाऊन माणसाला सुद्धा जीवन जगण्याचा अधिकार आहे. आणि माणसाला जीवन जगण्याचा अधिकार हा आपलं संविधान अस्तित्वात आल्यापासून एकोणीसशे एकोणपन्नासला आपलं संविधान स्वीकारलं, पन्नासपासून ते लागू केलं आणि बाव एकोणीसशे बावन्नला आपली पहिली देशातली सार्वत्रिक लोकसभेची निवडणूक झाली आणि तिथून प्रचंड जनमानसामध्ये या देशामध्ये फरक पडला. म्हणजे संविधानातलं आर्टिकल फोर्टीन जे आहे चौदा, अनुच्छेद चौदा, हे इक्वॅलिटी सांगतंय, कायद्यासमोर सगळे समान. किती अंबानी असू देत ना तर या देशातल्या एखाद्या स्टेशनवर भिक्षा मागणारे भिकारी असू देत, ह्या दोघांना राईट टू वोट एकच, सगळे अधिकारी एकच आणि कायद्यासमोर तो समान. घटनाकार आणि विशेषतः घटनाकार या तालुक्यातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मंडणगड तालुक्याचे सुपुत्र आहेत. म्हणजे प्रचंड अभ्यास करून, मानव वंशशास्त्राचा अभ्यास करून त्यांनी संविधानाचं ड्राफ्टिंग केलेलं आहे. आता त्यामध्ये आर्टिकल तेरा दोन हे असं सांगतंय की संसदेला कायदा करण्याचा अधिकार आहे. आता संसदेला कायदा करण्याचा अधिकार आहे, परंतु त्या कायद्याचं इंटरप्रिटेशन करण्याचे राईट्स जे आहेत ते सगळे सुप्रीम कोर्टाला ठेवलेले आहेत. कारण आपण जे लोकप्रतिनिधी संसदेमध्ये निवडून पाठवतो, विधानसभेमध्ये निवडून पाठवतो, ते काय गटारांची कामं, पाकाड्यांची कामं, कुठं डोंगर कोसळलाय ती कामं ह्यासाठी निवडून पाठवत नाही. तिथं कायदा तयार होतो, कायदा.
आणि म्हणून ते लोकप्रतिनिधी सुद्धा निवडून पाठवताना आपण विचारपूर्वक कुठल्या तरी माणसाचा आपण प्रेमी आहोत, चाहते आहोत म्हणून त्याला मतदान करतो, कुठल्या तरी गटात आपण सक्रिय आहोत म्हणून त्याला आपण मतदान करतो, आणि मग चुकीची माणसं संसदेत निवडून गेल्यानंतर चुकीचे कायदे आपल्यासमोर येतात. संसदेमध्ये जे खासदार बोलतो ते रेकॉर्ड होतं सगळं. एखादं खाजगी विधेयक आलं, एखादं सरकारी विधेयक आलं, कायदा आला तर त्याच्यावर चर्चा होते. आणि माझ्या माहितीप्रमाणे साहेब, आमचं बारीक लक्ष आहे संसदेच्या कामकाजावर. आपण भारतीय नागरिक म्हणून खरं तर आपण लक्ष ठेवायला पाहिजे, कारण आपण फक्त लोकशाहीतले नागरिक नाही, आपण प्रजासत्ताक लोकशाहीतले नागरिक आहे, समजून घ्या. रिपब्लिक डेमोक्रेसी आहे आपली. प्रजासत्ताक म्हणजे प्रजा इथं राजा आहे, निवडून गेलेला राजा नाही, निवडून गेलेला आपला प्रतिनिधी आहे. म्हणून तुम्ही त्या तुमचं त्याच्यावर लक्ष पाहिजे आणि त्याला जाब विचारता आला पाहिजे. बाबा संसदेमध्ये काय काम केलास, विधिमंडळामध्ये काय काम केलास, तेवढं जागरूक आपण आहोत का? आणि हे जे तीन कायदे सरकारने केलेले आहेत, हे मी टीका करण्याचा अधिकार जरूर सगळ्यांना आहे, कारण प्रजासत्ताक आता मी तुम्हाला सांगितलं की रिपब्लिक डेमोक्रेसीतले आपण लोक आहोत. म्हणजे या देशातल्या जन्माला आलेल्या मुलाला सुद्धा प्रश्न विचारायचा हक्क आहे आणि तो असलाच पाहिजे. त्यामुळं हे जे कायदे आलेले आहेत हे याची चर्चा नाही किंवा हे कुठेही याची जाहिरात नाही. मतं मागवते सरकार, मतं मागवते, नागरिकांचं मत मागवते. बघा पेपरमधनं जाहिरात असतात, टीव्हीमधनं जाहिरात असतात की बाबा हा कायदा आता पास होणार आहे, नागरिकांनी तुमची मतं नोंदवा, अशी संविधानामध्ये तरतूद आहे. असं कुठेही काही झालेलं नाही माझ्या माहितीप्रमाणे सर. मी कायद्याच्या कायद्याचा अभ्यास आहे, मी कायद्याच्या विरोधात बोलत नाही आणि कायद्याच्या विरोधात सुद्धा बोलायची ताकद आपल्यात पाहिजे. मी तर वकीलच आहे. म्हणजे या देशातल्या प्रत्येकाला त्या प्रोसेसमध्ये सहभागी होता आलं पाहिजे. आणि असे हे घाई गडबडीत आलेले कायदे आहेत. आता त्याच्यावर काही लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये साहेब याचिका सुद्धा दाखल केलेल्या आहेत, या कायद्यांच्यावर याचिका दाखल केलेल्या आहेत, अजून सुद्धा सुनावणीला आलेल्या नाहीत. आता त्या ज्यावेळी सुनावणीला कोर्ट घेईल सुप्रीम कोर्ट, कारण इंडियातलं best interpreter is Supreme Court of India. म्हणजे त्या कायद्याचा अन्वयार्थ बघा, संविधानामध्ये माणसाच्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सगळं संरक्षण माणसाचं केलेलं आहे आपल्या संविधानामध्ये. म्हणजे मानवी मूल्यांची जोपासना करणारा एक जाहीरनामा म्हणून आपल्या संविधानाकडे जग बघतंय. मग आता प्रत्येक नागरिकाचं हित जर तो कायदा कुठंतरी क्रॅश करत असेल तर तो कायदा डिझॉल्व्ह करण्याचा, रद्द करण्याचा अधिकार इंटरप्रिटेशन करून सुप्रीम कोर्टाला घटनाकारांनी ठेवलेला आहे.
आता एक साधं उदाहरण सांगतो. ब्रिटिशांनी हे कायदे केले. एकोणीसशे चारला ब्रिटिशांनी कायदा केला की सार्वजनिक ठिकाणी जी विभाग आहे, पुरातत्व विभाग, लॉर्ड कनिंग कनिंगहॅम म्हणून ते पुरातत्व विभागाचे गव्हर्नर, आपल्याला ही नावं माहिती नाही, आपण विसरून गेलो. आता जर काय व्हॉट्सअपमुळे व्हॉट्सअपवर तीच माहिती खरी आणि पुस्तकं आपण बघतच नाही, त्यामुळे आपल्याला काही माहिती नाही. तर लॉर्ड कनिंग ह्या हॅम ह्या नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्यानं ह्या आपले जे किल्ले आहेत, जुन्या काही वास्तू आहेत, यांचं संरक्षण करण्यासाठी एकोणीसशे चारला कायदा केला की ह्याचं नाजूस करू नका, इथं घाणेरडं कृत्य करू नका. आता किल्ल्यावर गेल्यावर बघा काय लोक करतात, एक मस्तपैकी असं लवचं चिन्ह काढतात, एक आरपार बाण काढतात, एकीकडे आपलं अक्षर आणि एकीकडे त्याच्या डार्लिंगचं अक्षर. अरे हे महापुरुषांनी त्या योद्ध्याने बांधलेले किल्ले आहेत. आता ते जतन कुणी करायचं? आपण करायचं. नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की नाही? पण आपण हे विसरलो. किल्ल्यावर जायचं, बिअरची बाटली घेऊन बसायचं, किल्ल्यावर जायचं, दारू प्यायला कुठं स्पॉट? किल्ला. म्हणजे किल्लाच असं मला स्पेसिफिक म्हणायचं नाही. जी पुरातत्व पुरातन जी काही मंदिर आहेत, जे काही दर्गे आहेत, जे काही किल्ले आहेत, ज्या काही गुहा आहेत, ज्या काही लेण्या आहेत, त्याचं जतन आपण करायचं आहे. पण त्याचा विध्वंस करणारी यंत्रणा आपल्या देशामध्ये तयार झाली आणि त्याला प्रतिबंध एकोणीसशे चारला ब्रिटिशांनी केलेला आहे. एक मुद्दा म्हणून तुम्हाला या कायद्याच्या निमित्तानं मी आठवण करून देतो. मग ह्याचं भान आपल्याला आहे का? आता लोक काय म्हणतात, सगळं पोलीस पाटलांनी बघावं. आता साहेब गंमत अशी आहे, पोलीस पाटील आहेत, तंटामुक्त अध्यक्ष आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, आरोग्य सेविका आहेत. आता ह्यांचं काम असं इतकं भयंकर आहे, विशेषतः त्यात शिक्षक आहेत, की गावात लग्न झाल्यापासून एखाद्या बाईला दिवस गेले की ती बाळंत होईपर्यंत दर दिवशीचा त्याचा कार्यक्रम सरकारला पोहोचवायचा ह्या यंत्रणेने. नाही, आम्ही बघतोय हे डोळ्यानं. काय झालं की मग साहेब तुम्हाला विचारणार, पाटील तुमच्या गावात काय झालंय? जबाबदारी आहे पोलीस पाटलाला, घटनात्मक तरतूद आहे, हे मानाचं पद आहे, त्यांना अधिकार आहे, जबाबदारी आहे. म्हणून तुमचे वरिष्ठ तुम्हाला जाब विचारणार आहेत, आपल्याला ते काम करावं लागतंय. पैशापेक्षा पगारापेक्षा सन्मानाचं पद आहे आणि त्यामुळे आपली सामाजिक जबाबदारी आहे. आणि हे कायदे जे केलेले आहेत, ह्या कायद्यामध्ये पूर्वीच्या कायद्यामध्ये जसं इंडियन पिनल कोड आहे, इंडियन एव्हिडन्स ॲक्ट आहे, सी आर पी सी आहे, ह्यामध्ये तरतूद आहेत. आता साहेब काय झालं, कायदे जर नवीन आले ते कलम बदलले. बघा, दारू तीच आहे, बाटली तीच आहे, लेबल बदललंय, लेबल बदललंय.
म्हणजे आता कायदे ज्यावेळी तुमच्या समोर येतील त्यावेळी तुम्हाला कळेल. आणि या कायद्यामध्ये साहेब वाईट वाईट वाटून घेऊ नका, कारण या कायद्याची समीक्षा करणं, कुठेतरी ते कायदे बारकाईने बघणं ही सुद्धा.
तो कायदा बनवता जी प्रोसिजर असते ती फॉलो झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी मग सुप्रीम कोर्ट बसवलेलं असतं आणि सुप्रीम कोर्ट त्याचा अभ्यास करतं, त्या कायदा करताना त्या गोष्टी फॉलो झाल्या की नाही. त्याप्रमाणेच हा कायदा आता इथे तयार झालेला आहे. नवीन कायदा आज एक जुलैपासून लागू झालेला आहे. त्याच्यामध्ये जे पूर्वीचे कायदे होते तेच कायद्यामध्ये आपण नियम त्याचे कलम बदललेले आहेत. जी शिक्षा होती, जे ब्रिटिशांच्या काळामध्ये जेव्हा पैशाला जी व्हॅल्यू होती, तो पहिला जे तुम्हाला आपल्याला पगार जो पैशामध्ये भेटायचा, रुपयामध्ये भेटायचा, तो आता हजारामध्ये गेला, लाखामध्ये गेलेला आहे. जे दंड होते, जे शिक्षा होती, जी थो थोडक्यात होती, तर आत्ताच्या घटनेमध्ये त्याचं जे त्याची व्हॅल्यू म्हणजे त्याचा किती इम्पॅक्ट होऊ शकतो समाजावरती, त्या हिशोबाने त्यांनी शिक्षा वाढवलेल्या आहे, त्याचे दंड वाढवलेले आहे. त्याप्रमाणे ह्या नवीन कायद्यामध्ये ते सर्व गोष्टी आलेल्या आहेत. त्याच्यात थोडंसं कमी त्याच्यामध्ये आणखी सुधारणेला वाव आहे. प्रत्येक गोष्ट काय परिपूर्ण नसते, प्रत्येक गोष्ट ही सुधारणेला पुढे वाव असते. त्याच्याबद्दल आणखी काय काय गोष्टी ज्या ज्या गोष्टी घडत जातील त्या त्याप्रमाणे त्या कायद्यामध्ये आणखी बदल होतील, चांगले बदल होतील. आणि हा जो कायदा आहे आपला नवीन का नवीन सरकारने आणि खूप स्टडी करून केलेला आहे. त्या कायद्याचं आपण सर्वांनी स्वागत करूया. आणि हा जो कायदा आतापासून चालू झालेला आहे त्याच्याबद्दल काय असेल, तुम्हाला त्याच्याबद्दल काय शंका असेल तुम्ही आम्हाला विचारू शकता. तुम्हाला नवीन काय आढळलं त्याच्यामध्ये की तर हा असा असा मुद्दा आहे, तर आपण त्याच्याबद्दल काहीतरी चर्चा करू शकतो, त्याच्याबद्दल तो मुद्दा आपण उभारू शकतो की असं असं झालं पाहिजे, हे आमचं मत आहे. म्हणजे लोकशाही देशामध्ये राहतात आहे, लोकशाही नाव याच्यामध्ये नागरिक आहेत, तर तुम्हाला तुमचं म्हणणं मांडायचा अधिकार आहे, त्या त्याप्रमाणे तुम्ही मांडायला पाहिजे, हा तुमचा अधिकार आहे आणि प्रत्येकाने ते म्हणणं मांडलं पाहिजे याच्यामध्ये. तर आता मला वाटतं भरपूर वेळ झालेला आहे आणि आमचे.